ए पण ताव नको झारू जरा, हे जाऊ दे, नॉर्मल जाऊ दे. तो बघ किती मोठा चिताडा आहे.
सांगितलं
हा कडक खतरनाक. किती किलो असेल?
पाच सहाच्या वर
पाच सहा किलोच्या वरती आहे. सात आठ किलो, सात आठ किलो आहे.
आरामात घे. वास्या.
प्रणव आरामात आरामात आरामात. यकरू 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 बाशा बाहेर बाहेर घे, बाहेर घे. कडक कडक
लागला एकदा बाबा लागला.
पुढे आरामात आरामात, पुढे आरामात.
तिकडे चल, तिकडे चल, तिकडे चल.
नीट घ्या, नीट घ्या. बादशा बादशा कडक. काय या? अरे तुला काय काय लागला?
जिताडा लागला एक तांब आणि काय लागला रे?
हा यकरू लागला. हा मया तुला
एकरू लागला. त्याला लागलं
लाज करबली. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मंडळी भरपूर दिवसाने fishing च्या ट्रिपला चाललोय. आपले सर्व खलाटी अँगलरचे सर्व पोरं आहेत आणि भरपूर मजा येणार आहे. संजोग पण आलाय. संजोग भाई गेल्या वर्षी नव्हता, यावर्षी आलाय. आणि गेल्या वर्षी आम्ही गेलतो एकदम खतरनाक स्प स्पॉटवर, यंदा पण तिकडेच चाललोय. सांगत नाही कुठं, डायरेक्ट व्हिडिओमध्ये बघा, शेवटपर्यंत समजेल कुठं चाललो आणि काय काय सामान घेतलंय तो पण बघा. गाडीमध्ये पूर्ण खचाखच सामान भरलेला आहे आणि रॉड वगैरे आम्ही घेतलेला. अर्धी पोरं बाईकवर येत आहेत. भरपूर मजा येईल बघायला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लय मजा येणार आहे. बोल
तर फायनली आपण अलिबागच्या बाजारातून आता एक मासा घेतलेला आहे, म्हणजे आणि कोलबी घेतलेली आहे आपण एक.
ते कोलबी कोलबी <laughs>
एकशे वीस रुपयाला कोलबी पडली आहे. अख्खा मार्केट अख्खा मार्केट धावून.
यक यक. आणि मंडळी रेवत जट्टीला पोचलोय. इकडे मामाची गाडी लावली, मामाच म्हणालाय fishing ला. प्रणव भाई, आम्ही सगळी खलाटीतली सगळी पोरां आणि अर्धी पोरं येतात म्हणून थांबलो आम्ही. जाऊ नाश्ता विष्टा करून जाऊ, जाम मजा येईल. डायरेक्ट गाडी हे बघा, एक गाडी घेऊन डायरेक्ट बोटिंग चाललो. परंतु तू काय बोलशील याबद्दल?
नाही सगळं नाही, फोर व्हीलर पण नाही का?
फोर व्हीलर पण गेली पाहिजे हळूहळू. मंडळी आमची बोट बघा इकडे. ए दादा या साईडला लाव, इकडे जागा आहे जरा चढायला. ये या लवकर, या या या.
तो पुढं आहे आपलं.
तो भाई रेम्बो घेऊन येत आहे. <laughs> कोणी चांदी आणली? अरे देवा देवा
निशान.
हा कोणी का आणलाय?
यांनी यांनी चार मोठी आणलंय, चटई आणले, चादरी आणल्या निशांनी.
आणि आम्ही घेतल्या कॉल बॅक अशा. आणि मंडळी बघू शकता आमची सगळी पब्लिक बोटिंग चढताय. येऊ दे येऊ दे माल येऊ दे.
छोटी बॅग आहे.
हा बारीक मया हा बारीक बॉटल आहे. fishing करताना डोल fishing करताना. आणि मंडळी बघू शकता डोल fishing काय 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 करतात,
अरे fishing fishing करतात, fishing म्हणजे हे करतात, फेकतात. हा ते fishing करतात आणि आता ज्या मोठा मोठा मावरा काढणार आहेत ते टाकतात ना खाल ना खालती फलका असतात.
जाम करणार आहेत.
रॉकी यहाँ पे आज बता.
खालती फलका असतात, खालती फलका असतात.
ही बघ डोली बघ, पाठी बघ, ही बघ ही बघ गांडीच्या उघड.
हे डोली बघ,
डोल बघ. आणि मंडळी डोल दाखवतो तुम्हाला. डोल हे बघा, बुच्चू दिसू दिसतंय तिथं थोडा थोडासा.
काशा दिसत, काशा काशा उचल बघ, उचल बापू.
हा डोलीचा तोंड आहे आणि तो काशा दिसतोय तिकडं. तो बघा काशाचा टोक दिसतंय, वाईट वाईट दिस. मंडळी भरपूर सामान घेतलाय आणि दर्याचा म्हणजे समुद्राचा पाणी आहे ना, थोडी लाट मारते आणि इतकं आहे सामान भरपूर आमच्याकडे. आम्ही कसं ते काशावर पोचलो ना काय भरपूर सर्व दाखवेन, आता काय दाखवायला भेटणार नाही जास्त.
आपण माया चांगला तिथं हातरून सुकट ठेव.
आणि आपली इथली सगळी पोरं आहे इकडं
हे एक गेर टोपली बघ.
बघा, एक पेटी आहे इकडं, तिकडे एक पेटी आहे, इकडे पाण्याचे जार, इकडे बॉटल आहेत आणि इकडे लाईव्ह पेटी आणले आहेत. भरपूर सामान आहे. आणि मंडळी बघू शकता काशा खडक जवळ आला आहे बघा. आणि मांट्याबाई पण आलाय पहिल्यांदा, ज्या मजा येणार नाही.
चालू आहे.
आणि मंडळी मामाच माझा गोव्याला गणपती विसर्जनसाठी आलेला, तर आम्ही मामासला गोव्या काशावर आणलाय fishing ला. खतरनाक मजा येणार आहे आणि लय लय म्हणजे लय मजा येईल बघायला. मामा सोबत पहिल्यांदा fishing ला येतंय, मामाला भरपूर एक्सपिरियन्स आहे, बघायला भेटेल तुम्हाला व्हिडिओ मध्ये. नाही मारणार. आणि मंडळी काशाचा खडा बघू शकताय जवळ ना बघा. मी आता होडीतून आम्ही उतरू मंडळी आणि ना सर्व सेटअप ला झाला ना की सेटअप दाखव कसं काय काय आणि कशी fishing करू ते दाखवेल.
काय हो
लाईव्ह बेट गेले, हे बघ गेला चष्मा गेला. घे वरती घे, वरती घे.
रॅबेनची
आणि माझी गॉगल गेली, हे मांट्याचे बाई गॉगल गेली.
मी घालवली आहे भरला म्हणून गेली.
आणि भरपूर सामान आम्ही घेतलंय. आणि मंडळी काशा देवावर इथं दोन मूर्त्या आहेत, बजरंग बलीची आणि शंकराची पिंडी आहे. इथं आम्ही ना नारळ फोडणार आहोत पहिला. तर लिटर बिटर आणल्यास नाही? परत बोल, परत बोल, परत बोल, काय बोललास? अच्छा अच्छा, चाक चाक. आणि अल्ताफ बाय किंग ऑफ ब्यारा. किती किलो काढलीस जितारी? साडेसहा. बाईने आठवडा झालाय, साडेसहा किलोचा जिताडा भरलाय. काशावर धुरला कर. ए पटापट बांधा चला. मामा झाला, चल या.
आता भांच. आणि मंडळी आपला रॉड सिस्टम झालेला आहे. <clears throat> आता स्पिनिंग करतो आम्ही मस्त. बघू काय लागला तर तुम्हाला बघायला भेटेल, लय मजा येईल. मामा होय अबे इकडे हवा हा असतो. आणि मंडळी मामासने इकडे सुरुवात केली, इकडे प्रणूबाई गेलाय. हे ह्या साईडने स्पिनिंग करेल ह्या कॉर्नरवरून.
यार ऑर्डर बाहेर डायरेक्ट
दाखव दाखव रॉड दाखव, रॉड दाखव.
ऑप्शन नव्हता
हा
डायरेक्ट काय.
काय मीच मामाचे भरोसे आहे. <laughs> निशान मी हँगलोच का. मंडळी बघू शकता सेटअप आपला असा आहे. आता इथं बांधायचा अर्धा सेटअप बांधलाय आणि निशान भाई पण बांधताय खतरनाक दूरला. <laughs> मामा खतरनाक आहे, लूरचा अटकला की अलगच काढतोय. <laughs> आणि मंडळी सध्या तरी वारा जास्त आहे ना, सॉफ्ट लूर्स म्हणजे रबर शीट जास्त वापरायचे आहेत. मामाच का आवडे हा काय लाव डोका चाले ना मामा. सॉफ्ट लूर कुठे आहेत दुसरे? रेड रेड वापरतोयस तू? वापरतोस ना?
तो रेड गेलाय बनवलाय.
हा का? काय बोलतो मामा?
साडे नऊ वाजेपर्यंत दोन लागली पाहिजे.
नऊ वाजलेत. चल ट्राय कर, ट्राय कर. आणि मंडळी बघू शकताय काशावरची पहिली अटॅक. हे बघा लूरची काय हालत केली दाखवते मी तुम्हाला. हे बघा खतरनाक खतरनाक वाट लावली लूरची. दात बघा, दात दिसतात हे बघा. हा हो लागला आहे, एकरो आहे. कुठे हाय हाय हाय, थांब मी जातोय जातोय. थांब थांब थांब, भेटेल काय?
अरे यार,
आईच्या गावात शट. आता <laughs> आणि मंडळी एकरू लागलेला गेला, छोटासा होता, पहिली कॅच होती. आणि मामाने सांगून कॅच सांगितलेली, लागणार म्हणजे लागणार. आणि अटॅकवर हेकरू होता. तुम्ही मामा गेला असतास ना तरी पण तो स्पीडला होता रे. बाईट कसली कडक होती.
एक मासा काशा देवाला.
एक मासा काशा देवाला, बरोबर आहे. धर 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 धर. आईला पहिलेच काशला पहिलीच बाईट होती. <laughs> प्रणव आरामात आरामात आरामात. हे मामा जा, मामा जा. आणि मंडळी प्रणव बायला लागलाय काहीतरी बिग कॅच आहे. <laughs> बादशाह बादशाह येऊ दे येऊ दे.
मंडळी बिग कॅच लागलाय, बिग कॅच दाखवतो बघा, जवळ आलाय. एकरू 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 भाषा बाहेर बाहेर घे, बाहेर घे, कडक कडक.
लागला एकदाचा बाबा, लागला.
हे घे, हे घे. जाऊ दे, बोनी तर झाली.
लागला एकदाचा. काढ आता.
कोण इकडे दाखव, किती किलो असेल?
किती का नाही
मंडळी खतरनाक एकरू भेटलाय बघा.
तुला कॅचेस कॅचेस होती ना.
What happened? काय माहित काहीतरी आहे. हा हा मारतोय मारतोय. हे बघ किती आले, हे बघ लवकर ये, लवकर ये, लवकर ये मामा, अरे लवकर ये, हे बघ किती आले.
फिडिंग कर बाहेर बाहेर बघ, हे बघ हे बघ हे बघ
अरे झाडा गुतवतोय. अरे रेम्बो हाडगे हाडगे. मामा काय ते काय ते आईच्या गावात हे बघ किती आहेत. फ्रीडम चालू आहे, फ्रीडम चालू आहे.
हे बघ हे बघ.
रेम्बो रेम्बो हात कर, रेम्बो हात कर. लाव लाव लाव. <laughs> जातोय का लांब?
हो बघ.
खतरनाक. एक नंबर एक नंबर एक नंबर. येतोय का बघ, येतोय का बघ, येतोय का बघ, येतोय का बघ. हा जिगिंगचा ना, जिगिंगचा ना.
व्हायब्रेटर व्हायब्रेटर बोलतो
तांबी काढ. <laughs>
आम्ही नाही येणार. कास्टिंग बघितलीस कसली जाते?
खतरनाक जातोय, वजन आहे ना तेवढा. मामा इथे लागल, इथे लागतील बघ, इथे लागतील बघ.
त्यासाठी घेतला डी वनचा.
हा ना,
अरे काय होता ते सुरमई
सुरमई बिरमई असतील ते मला तर वाटतंय.
धरायला पाहिजे होता याला.
तिथंच लागली, तिथंच लागली,
तिथं ना इथं आलेलो मी आता.
इकडे लागली तुला. आणि मंडळी बघू शकताय पण लागले ताम. अरे देवा किती किलोची आहे ही? खतरनाक आहे.
एकच्या वर दोन असं
हा ना, दोनच्या वर असेल. खतरनाक तांब आहे बघा. जा ठेवजा त्यात. कांच्याला लागली परत एक. ए गुडो गुडो नीट काढ. अरे त्याचा हात दुखायला लागलाय. खाली ठेव, खाली ठेव.
मोठा एक मोठा आहे मंडळी, मोठा catch, big catch, big catch. चला चला जवळ ना बघू, जवळ ना बघू. तिसरी कॅच बनू भाईला कडक. हे बनू ताव नको झारू जरा, हे जाऊ दे, नॉर्मल जाऊ दे.
नको करू. हा
जरा ते ट्रॅक नाही तर ती पुन्हा लाटेत जाईल. मोठा आहे इथे किती शंभर
जाऊ दे जाऊ दे, जिथं राह. नेऊ दे नेऊ दे नेऊ दे नेऊ दे नेऊ दे नेऊ दे घे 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 तू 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 सोड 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 सोड.
थांब थांब थांब.
ट्रॅक आहे.
हे प्रणव इकडे खाली ये.
थांब थांब, नेऊ दे नेऊ दे नेऊ दे
मामा खाली जातोस का?
नाही जाणार मी, पाण्यात जाईल.
घे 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 घे. कर अप डाऊन अप डाऊन कर, अप डाऊन कर, अप डाऊन कर, अप डाऊन कर, कर का अप डाऊन कर.
हे पणू तू ए काय हे जोर लावू नको, थांब जरा, थांब, जोर लावू नको, थांब जरा.
हे वरती येऊ दे तिला, ट्रॅक नको देऊ.
तू इथं इथं उभा राहा, तू इथं उभा राहा.
आडवा होऊ दे तिला, आडवी होऊ दे वरती पाण्यावर.
ही तांब असेल, तांब असेल ही. नाही जिताड आहे ना? हा जिताड आहे, जिताड आहे.
मोठा जिताडा या
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, जिताड आहे, जिताड आहे.
नको धीर.
हे तू ड्रॅगला हात नको लाव.
तू डायरेक्ट जाम लूज आहे भाई, थोडा एक एक आटा मार.
हे रॅम्बो रॅम्बो राहू दे, नाही नाही तेवढं नाही नेत, थांब जरा.
ठीक आहे इथं. आला
तो बघ, आलाय जवळ आलाय. मामा जा, मामा जा तिथे जरा.
घे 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 लाटाव घे
नाही येत.
आटावर घे, फटाफट फटाफट घे.
लाटाव घे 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 घे.
हे थांब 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 थांब, चाललंय चाललंय चाललंय. तो बघ, तो बघ, मोठा मोठा आहे, जिताड आहे, जिताड आहे, बघितलं का?
नको सोडू. नेऊ दे नेऊ दे नेऊ दे नेऊ दे.
तो बघ, तो बघ, नेऊ दे, नेऊ दे.
घे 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 घे. थांब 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 थांब.
थांब थांब थांब.
तिकडे जायला भेटल.
तू खाली जा, तू खाली जा.
मी गेलो तर जाईल.
खेच खेच लाटाव खेच लाटाव खेच खेच.
गुडू साईड, गुडू साईड.
नाही पक्का आहे माझा एक हात.
अरे मग एक आटा मार. हा
अरे रॅम्बो, हे जिताडा मोठा आहे तो रॅम्बो. तो बघ किती मोठा जिताडा आहे. हे रोड खाली ठेव, रोड आडवी ठेव, रोड आडवी कर.
खाली कर, राहू दे, राहू दे. बरोबर आहे.
दमलाय तो, पण थांब.
अरे नाही येऊ शकत नाही.
हे आला आला आला, खेच. अरे खेच खेच,
टाइम तर व्हायचा. तो ट्रॅक्टरला घेऊन जातोय.
अरे अरे वरती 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 घे.
आला खेच, आला खेच.
अरे घे
हे मामा जा, मामा जा, मामा जा. नाही कटवणार, नाही कटवणार. गुडो उचल, गुडो.
गाव धरायचा उचल.
उचल उचल.
अरे बादशाह खतरनाक, बादशाह बादशाह. मामा उचल, मामा उचल.
आलेला वसूल.
हा खतरनाक कडक.
आठ नऊ किलोचा आहे.
मामा आडवा धर, आडवा धर. <laughs> खतरनाक आहे रे.
चल वरती चल, वरती चल, वरती चल.
आणि अँगलर तिकडे दमलेला आहे आमचा.
अँगलर आमचा दमला, अँगलरचा हात दुखतोय.
समजला ड्रॅग कशाला देत होता, तो जात होता, वजन होता म्हणून ड्रॅग.
अरे तो वजन होता, मोठा मासा आहे म्हणून.
आता
तो उचल,
नसता गेला अजून नसता तो आला.
पणू घे, पणू घे, पकड, आडवा धर.
त्याला एक दोन आता फिरवायलाच सांगितलं.
वर वरती फडफडत
ये वरती चल, वरती.
हा कडक खतरनाक. किती किलो असेल?
असेल पाच सहाच्या वर ना, पाच सहा किलोचा आहे.
पाच सहा किलोच्या वरती आहे. सात आठ किलो, सात आठ किलो आहे. चल चल ठेव, चल ठेव, चल.
सक्सेस झाला.
<laughs>
फुल फुल डायरेक्ट.
चला चला चला. आणि मामूस ऑन फायर. एका एकदाचा निघला. काय मामा एकरू ना? एकरू आहे. पाव किलो नेमकाच होईल. त्याला ठेव का जिवंत वरती?
काय तो जिवंत इथं मरणार नाही तो लवकर.
कुठला मामा मासा असेल हा? केंड मासा ना?
ते
केंड माशाने बघा कसा खालाय. याला जरा वरती तरी खायचा लागला असता. <laughs> निघाला. दाखव दाखव दाखव. <laughs> आईच्या गावात मामा खालाय बघ असला. समोर दोन आणि पाठीमाग त्याला वेगळाच खालाय हा. हा केंड आहे काय?
कुठला कुठला मासा आहे काय सांगू शकत नाही, काय खाऊन गेला तर काय
केंड मासा खाऊन गेलाय लूरला पुरा. <laughs> घे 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 घे.
दे आता काय
<laughs> पुढं आरामात आरामात, पुढं आरामात. इकडे म्हणते म्हणते रोड कर, म्हणते रोड कर.
येतात का इकडे?
गुडू हलकत हलकत हलकत.
तिकडे जा, तिकडे जा, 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 जा.
जा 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 जा. मोठा आहे मोठा आहे मोठा आहे मोठा आहे. रॅम्बो लवकर झुल ना तुझी, रॅम्बो लवकर झुल.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, करू दे त्याला.
रॅम्बो झुल लवकर, बाहेर नाही रॅम्बो बाहेर निघ. म्हणते रोड के बाहेर.
ए, काहीतरी मोठा मासा आहे, मोठा मासा आहे.
तिकडे चल, तिकडे चल, तिकडे चल, इकडे, इकडे, ये, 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 ये.
अरे हे तू आहे
ए हे करू नाही हा चरबाट आहे, चरबाट गत नाही काहीतरी.
उतर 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 अरे बाहेर घे, उतर उतर.
या पळून जा खाली जा.
अरे तू उतर.
परल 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 परल, नीट घ्या नीट घ्या.
काय पडणार.
बादशाह बादशाह कडक. काय या? अरे खटकूर आहे खटकूर. कडक. ए गुडो पकड हातान, चल पकड लवकर. दाखव दाखव. कडक खटकूर आहे ना हा? असा आडवा धर. हा खटकूर आहे हा. आणि मंडळी बघू शकता गुडूला कसला लागलाय खतरनाक खटकूर. जस्ट गुडूबाईने काढलाय. काय काढलाय गुडू? एकरू काय काय तो खटकूर करपालू, तोच खटकूर काढले. करपालू लागला, करपालू कडक खतरनाक. रिव्हर मॉन्स्टर कधी पकडली जिताडा. आणि मंडळी पनुबाईला जिताडा लागलाय, मगाशी दाखवला असं थोडा थोडा दाखवला. आता मी तुम्हाला जिताडा दाखवते पकडून हे बघा. यांनी जर फारला मला तर शाप फारल. हे बघा जिताडा, हे हो कसा आहे.
किती आहे?
किती किलो असेल अंदाज सांगा, किती किलो असेल?
तुला काय वाटतंय?
सात ते आठ किलो असेल आसपास. खतरनाक जितारा काढला, खतरनाक. आणि मंडळी नाईट झाले, काशीवर बघा कालो किती पडलाय बघा, बॅटरी मारले. इकडे मामा सेटअप करते बेट fishing चा आणि मी इकडे बेट fishing चं एक सेटअप केलंय. हे बघा इकडे एक रॉकेट आहे, इकडे एक रॉकेट आहे आणि माकली लावले बघा. आणि आहे ना मस्त एक साईडला टाकणार आता. उजेड पण बघा मस्त वाटतंय. हे मस्त टाकू बेट, मजा करू फुल. चिंबोऱ्या नको पकडू. इकडे संजोग बाई आहे, चिंबोऱ्या पकडते बॅटरीवर. इकडे मामा बसला, इकडं दिसत नाही. आणि भरपूर पोर होते बघा इकडं, अर्धे वरती आहेत, बेट टाकून वरती गेलेत. इ- इथं मार, इथं मार.
त्याच्यावर कुठं आहे?
आणि रेम्बो बाईला लागलेला यकरू बघा मागाशी, पण बॅटरी मार नाही हवं. खतरनाक. किती किलो आहे? दोन तीन किलो आहे. ठेव पेटी, ठेव पेटी, ठेव. किती तरी काढली असेल. मंडळी सकाळी मॉर्निंग झाले, आता वाजले सहा वाजायला आले आणि काशावरचा व्ह्यू बघा.
सहा वाजून गेले.
आणि सगळी पोरं नाईटला फुल झोपलेले, बेट fishing केली आणि बेटला फक्त एक एकरू लागला, बाकी आता स्पिनिंग करणार आहोत. आपली होडी आहेसपर्यंत आहे बघा, पोरं सगळी रेडी झाली. आणि इकडे मामाने मी छत्रीमध्ये आहे, कारण का थोडा थोडा पाऊस पडतोय आता. काल रात्री पाऊस नव्हता, आज पाऊस आहे असं वाटतंय. सीन बघा, पाऊस बघा, पाऊस. ए सगळा नीट ठेवा रे.
ए आपल्याला दर्यावर चला भाई, हेकू करायला आता रडताल मारू तिथं, इथं काय लागत नाही.
<laughs> वाट लागलेली आहे.
हा इथं
तर मी बेट fishing ऐच्या गावात पक्का स्लिप मारते, इथं पाऊस पडलाय ना. आणि मी बेट टाकलेलं रात्री, हे बघा घुंगरू पक्का वाजते दाखवतोय बघा. बेट टाकलेलं वाजतंय लाटांवर, काय लागला तर नसेल. माझी टोपी इथंच राहिली रात्री आणि माझी बॅग पण इथंच राहिली. आणि आपली इथले सर्व पोरांना स्पिनिंग चालू करतील आता. एक एक जण मस्त स्पॉट पकडत बसेल. इकडं मस्त जरा वाटते स्पॉट, इकडं स्पिनिंग करेल मस्त आता मजा येईल. मै बी काय लागलं नाही पाय आया लाटा. पनूभाईने काल गेम ऑन केलाय. मंडळी सकाळचा व्ह्यू बघा, इथं स्पिनिंग करतोय. इकडं अर्धी पब्लिक आहे, अर्धी वरती आहे, अर्धी त्या साईडला आहे. <clears throat> मस्त व्ह्यू आहे. आणि मंडळी जशी अलिबाग मार्केटला तांब बघितले तशी रट्टी तांब बघा. आणि आवरा मावरा आम्हाला लागलाय गलीवर, म्हणून सगळं बाहेर काय बर्फ लावूया. अशा करता आले, कोणाला लागला कोणाला नाही लागला, ज्याला लागला ते खुश, ज्याला नाही लागलं ते ना खुश. जाम लागला आहे का चांगला उचल एकरू आहे तसा तो, त्याला बर्फात ठेवलं पाहिजे. पाहाला आला सर. हे कोणी ठेवला असा? माया ए इकडे इकडे, कोणाला कोणाला काय लागलाय? ए पनू तुला काय काय लागला?
ए मला लागला मोठा मासा, तार मासा लागला, तार मासा.
जितारा लागला,
हा यकरू लागला.
एक तांब आणि काय लागलं रे?
हा मया तुला
एकरू लागला. त्याला लागलं केंड मास, केंड मास लागलं.
लाज कर भले केंड मासा. मयाचं लोरू सगळं केंड माशाने खाल्लं आणि मंट्याचं पण.
मला तार लागला, तार मासा लागला बाई.
मंट्याला तार मासा लागला, पण तो व्हिडिओ मध्ये दिसणार नाही, पण तो व्हिडिओ मध्ये दिसणार नाही.
दाखव मी.
खाल्ला आम्ही बाजून बाजून खाल्ला.
<laughs> बाजून काढला.
दुडू नालबा लागलं
हा
हा हा हा याला लागलं.
पेटीने दाखवलंच नाही. अरे पेटीन नालबा आहे बघ.
अरे तो एक चारबाट लागला नाल बा, मग ते दिसत नाही.
अरे नाही नालबा आहे पेटीन. हे दाखवलं नालबा आहे पेटीन.
हाईट आहे ते, हाईट आहे, नको दाखवू नको.
तुझ्या का फिरवते ते, तुझ्या का फिरवते कॅमेरा.
मॅजिक मी सांगते ना, मला काय नाही लागला, काय सांगतास तू मंडळी?
ते नालबा
मला काय नाही लागला, तुम्ही बघितला हो.
अरे हा खरड कदा आहे,
सालाबाद प्रमाणे काय नाही.
<laughs> मी उलट एक रुपया करताना घालवला तो, मला काय नाही लागला. आणि आमची आता बोट चालला करा. गोप्रो पाण्यात नाही ना पडतो.